श्री स्वामी समर्थ. बाळा, आजचा संदेश टाळू नकोस, हा खूप खास असणार आहे. सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी माणसाला आपल्या कर्मानुसार मिळतात. याचा गरीब आणि श्रीमंतांशी काहीही संबंध नसतो. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचं स्वप्न बाळगा. नियती मदत केल्याशिवाय राहत नाही. अरे, देवासमोर उभा राहा. तू काय मागतोस यापेक्षा देवाकडे पाठ असताना तू कसा वागतोस यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. कधी कधी शांत राहणं खूप गरजेचं असतं. आयुष्यात सगळ्याच प्रश्नांचे उत्तर मागायचे नसतात, कारण ओंजळीत पाणी तर पकडू शकतो, पण ते तसेच नाही ठेवू शकत. नेहमी लक्षात ठेव, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पातळीवर असतात. अरे, थंड पाणी आणि गरम इस्त्री जसं की कपड्यांवरच्या सुरकुत्या घालवतात, तसे शांत डोकं आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. विश्वास ठेव, तू जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतोस तेव्हा तुझ्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं. अरे, एखाद्या व्यक्तीला दुःख देऊन स्वतःसाठी माझ्याकडे सुखाची प्रार्थना करू नकोस. बाळा, जर एखाद्या व्यक्तीला क्षणभरही आनंद देत असशील तर स्वतःच्या सुखाची अजिबात काळजी करू नकोस. प्रत्येकाने आपले कौतुक केले पाहिजे हे गरजेचे नाही, परंतु कोणीही आपलं वाईट करू नये असा प्रयत्न कर. या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नसते. दुःखाचेही तसेच आहे. काही काळासाठी दुःख राहतं, आपण फक्त हिंमत ठेवायला हवी. मी गरीब आहे, माझ्याकडे पैसा नाही, हे नाही, ते नाही म्हणत जगासमोर गेलास तर लोक मदत करतच नाहीत, पण मजबुरीचा फायदा घेतात. स्वतःला मजबूत कर, मजबूर नाही. कोणतेही व्यसन करू नकोस. असेल तर सोड आणि नसेल तर त्या वाटेला जाऊ नकोस. जे लोक तुला व्यसन करायला लावतात ते तुझे मित्र असूच शकत नाहीत. अरे, एखाद्या व्यक्तीला दुःख देऊन स्वतःसाठी माझ्याकडे सुखाची प्रार्थना करू नकोस. बाळा, जर एखाद्या व्यक्तीला क्षणभरही आनंद देत असशील तर स्वतःच्या सुखाची अजिबात काळजी करू नकोस. प्रत्येकाने आपले कौतुक केले पाहिजे हे गरजेचे नाही, परंतु कोणीही आपलं वाईट करू नये असा प्रयत्न कर.
जीवनात खूप समस्या आहेत, पण अनेक आनंद देखील आहेत. आयुष्यात नुकसान आहे तर फायदे देखील आहेत. स्वामींनी आम्हाला थोडेसे दुःख दिलं म्हणून काय झालं? स्वामींचे आमच्यावर खूप उपकार देखील आहेत. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे नामस्मरण कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. काळजी करू नकोस. दिवस आहेत तसेच राहत नाही, हेही दिवस जातील. अजून किती रडणार आहेस एकट्यामध्ये? थांबव आता हे सर्व. किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा व बोलण्याचा त्रास करून घेणार आहेस? तुला मी रडण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? माझं नामस्मरण करत राहा. मी तुझ्या सोबत आहे. याचं गांभीर्य नाही का तुला? सर्व काही तुझ्यावर आहे. लोक बोलणारच. तू जर ठरवलं तुला त्रास नाही करून घ्यायचा तर तुला त्रास नाही होणार. तुमच्या शब्दांमध्ये खूप ताकद असते. तुमच्या शब्दांमुळे तुम्ही समोरच्याचे मन जिंकू शकता आणि समोरच्याचे मन तोडूही शकता. तोडण्यापेक्षा केव्हाही जिंकणे हेच योग्य असते. त्यामुळे तुमच्या शब्दांचा योग्य पद्धतीने वापर करा. कोणाचेही मन दुखावणार नाही याकडे लक्ष द्या. बाळा, एकीकडे जिवंत माणसाची मन दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची, म्हणजे सगळी पापे धुतली जातात, हा या जगाचा मोठा गैरसमज आहे. कोणावरही अपष्ट विश्वास ठेवू नये, कारण मीठ आणि साखरेचा रंग नेहमी सारखाच असतो. प्रत्येक छोटासा बदल हे मोठ्या यशाचे कारण असते. त्यामुळे बदलाला घाबरू नये. जे लोक खऱ्या माणसाचे हृदय तोडून आनंद शोधण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीकडे गेले त्यांचे विचार सोडा. त्यांची अनेकदा फसवणूकच होणार. माणसाच्या चांगुलपणावर सगळेच गप्प बसतात, पण चर्चा त्यांच्या वाईटावर झाली तर मुकेसुद्धा बोलतात. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा. बदला घेण्याचा विचार करू नका. आरामात बसा आणि प्रतीक्षा करा. ज्यांनी तुमचे वाईट केले आहे शेवटी त्यांचेही वाईट होणार आहे. आयुष्यात जे काही घडते ते चांगल्यासाठीच असते. वाईट वेळ येते जेणेकरून आपल्याला चांगल्या वेळेची किंमत कळू शकेल. आणि लोक बदलतात जेणेकरून आपण त्यांचे खरे चेहरे ओळखू शकू. ते काय होते आणि आपण त्यांना काय समजत होतो. जेव्हा पाणी घाण असेल तेव्हा ते ढवळू नका, तर ते शांत राहू द्या, म्हणजे घाण स्वतःच शांत होते. तसेच जीवनात जेव्हा समस्या येतात तेव्हा अस्वस्थ होण्याऐवजी शांत राहून विचार करा, यावर उपाय नक्कीच सापडेल. तुमची स्वप्न का पूर्ण होत नाहीत याचा विचार करू नका. धाडसी लोकांचे हेतू कधी अपूर्ण राहतात. ही दुनिया आपल्या दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्या, स्वामी आपली नियत ओळखून आपल्याला फळ देतात. स्वामी म्हणतात, शिष्याने गुरुशी एकनिष्ठ असावं. कितीही संकट आली तरी गुरुची कास सोडू नये. संकटे पूर्वा कर्मानुसार येतात. गुरुकृपेमुळे संकटाला सामोरे जायची शक्ती मिळते व त्या संकटातून लवकर सुटका होते. कृपानेत्र स्वामींचे मायेने भरलेले, भक्तांच्या भेटीसाठी दिसतात आसुसलेले, चेहऱ्यावरचे तेज पाहून भान हरपते, स्वामी चरणी मन सहज दृढ होते. क्षणोक्षणी वाटे स्वामी नामाचा आधार, स्वामी संग धरता कोण राहील निराधार. कोणतीच गोष्ट करणे हे अशक्य नसते, कमी पडतो तो तुमचा प्रयत्न. त्यामुळे प्रयत्न मनापासून कर, अशक्य गोष्ट सुद्धा शक्य होईल. प्रसंग किंवा विषय कोणताही असू दे, तू मात्र तुझे शब्द हे योग्यच वापर, कारण केव्हाही प्रसंग किंवा विषय हे विसरले जातात, पण शब्द तसेच लक्षात राहतात. जास्त टेन्शन नाही घ्यायचं, डोळे बंद करायचे आणि म्हणायचं श्री स्वामी समर्थ. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.